अर्ध्या तासात त्याच्या छातीमध्ये कळ येईल, एका तासात ते घामानं भिजल, सव्वा तासात डॉक्टर नाडी बघून सांगतील ह्याचा काही उपयोग नाही, घरला घेऊन जावा. जिथं गणपती बसवत होतस त्याच्यावर तुझा फोटो 2 बाय 4 मध्ये हार घालून उठ. उद्या लोक म्हणणार लय चांगलं होतं, अचानक गेलं. उद्याचा दिवस बघायचा असेल शायनिंग कुणी मारायचं नाही, छत्रपतींचा जय जयकार जोरात करायचा. चला आता पाठीचा कानात ताट घ्यायचा आहे जोरात, एकदम फर्स्ट क्लास. हा चला जोरात. शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. बोला सटवाई माता के, बोला आई जगदंबा के. क्या बात आहे. हात खाली घ्या ना, आता बघा एकमेकीच्या चेहऱ्याकडे कसं तेज आलं बघा, तुम्हीच बघा. हा एवढी वर्ष 150 टन फेरेन लवली थापलीचा काय उपयोग झाला का? नुसतंच फेरेन लवली लावताय, नवऱ्याला म्हणताय अहो कशी दिसते हो. त्यानं जर खरं सांगितलं तर एक महिना त्याला कुदलशील आणि वर्षभर त्याला गिळायला घालणार नाही. उगाच ते म्हणताय लय भारी दिसत्या, तुझ्यासारखं कोण नाही, तू पण आपली फुकत्यास आणि मी लय भारी दिसत्या. आता नुसतं राष्ट्राचं नाव चेहऱ्यावर आलं, माते कसं तेज आलं. आता घरी पण असंच उड्या मारत जायचं आजपासून, टेन्शन घ्यायचं नाही, एकदम चेहऱ्यावर तेज, पळत पळत घराकडे जायचं. नवरा पुढं आला र आला, नवऱ्याला म्हणायचं चल बाजूला हवा आणि दे म्हणायचं जरा, एकदम आनंदात डुलत आत घुसायचं. नवरा जर बाजूला झाला नाही तर आज आई जगदंबे समोर तुला आनंदाचा महामंत्र देतो. एवढे लांब लांब केस भगवंतानी तुला कशासाठी दिलेत ग माते? कशासाठी दिलेत? काय बुचडा बांधून उपालन करायचं का त्याच्यात? केस सोडायचे, नवऱ्याजवळ जायचं, नवऱ्याला म्हणायचं डार्लिंग करायचं, गड करून केस फिरवायचे. दोन त्याच्या नाकात गेले पाहिजेत, उलटच पडलं पाहिजे.
आणि तुझं नवऱ्याचं चालू असतंय, सासू लगेच पळत येते बघ. आणि सासू पळत आली की सासूकडं बघून नेहमी सारखं नाक मुरडायचं नाही, सासूकडं बघून बोट मोडायची नाही. आज जरा वेगळं करायचं, सासूकडं बघायचं आणि सासूलाच करायचं, आत्या नाक करायचा, म्हातारीच्या गालाचा मुका घ्यायचा. म्हातारी खाली पडली पाहिजे, खाली पडली की तिला सोडायची नाही, दुसऱ्या गालाचा ट्रिपल मुका घ्यायचा. आत्या मांग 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 करायचं. म्हातारी गडा गडा लोळली पाहिजे, तुझ्या नवऱ्याला म्हणाली पाहिजे आई सटवाई आली हिच्या अंगात. लगेच उड्या मारायच्या. नवऱ्याला आणि सासूला सांगायचं, माझ्या अंगात कुठली देवी आली नाही, कुठला भूत पिशाच आले नाही, माझा भाऊ वसंत आला होता, आनंदानं कसं राहायचं सांगून गेला, त्यामुळं आनंदाचं वारं आज माझ्या अंगामध्ये आलेलं आहे. आजपासून या घरामध्ये कोणी कोणाचा द्वेष करणार नाही, कोणी कोणावर भांडण करणार नाही. तर प्रत्येकानं जगायचं कसं, तर चला जगूया आनंदाने. एवढ्या आनंदात माते आज घरी जायचं. आणि आज तर मला अजिबात टेन्शन नाही, काय नाही. 20-20 हजार, 20-20 हजार लेकरं माझ्या समोर असतात माते. झाडावरचा पक्षी सुद्धा मी उठू देत नाही, एवढी वाचा सिद्धी आई जगदंबेच्या कृपेनं, आपल्या आशीर्वादानं माझ्या जिभेवरती आली बाग. हे बाग 20-20 हजार. आजकाल तर प्राणी सुद्धा माझ्या व्याख्यानाला येतात, आनंदानं बसतात, डोळ्यातून अश्रू काढतात. एवढी वाचा स्थिती आली. पण माते, इयत्ता पहिली ते चौथीचा कार्ट जर माझ्या समोर आले तर मात्र माझा हात पाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. अनेकांची कीर्तन या कार्ट्यांनी पाडली, अनेक प्रवचनकार यांनी पळवून घालवलं. लय नालायक कार्टी ही. शाळेतून घरला कधी कार्ट जाईल शिक्षक वाट बघत बसतोय, आणि घरातून कार्ट शाळेला कधी जाईल आई वाट बघत बसती. एवढी नालायक कार्टी. मागच्या महिन्यात रत्नागिरीला खाली पश्चिम महाराष्ट्रात माझा कार्यक्रम होता. असाच नटून थटून अगदी मी बसलेलो होतो आणि एक माता पर्स लावून डुलत डुलत माझ्या जवळ आली. मला म्हणाली, सर तुम्ही आमच्यावर अन्याय करताय. म्हणलं, माते भगिनी, काय तुझ्यावर अन्याय केला ग? तर ती माता मला म्हणते, सर तुम्ही सगळ्या युनिटला परवानगी दिली आणि तुम्ही आमच्या युनिटला परवानगीच दिली नाही. म्हणलं, माते भगिने, कोणता ग तुझं युनिट? तर ती माता मला म्हणते, लहान गट, मोठा गट, इयत्ता पहिली ते चौथीचा माझं युनिट आणि मी त्याची मुख्याध्यापिका. मी म्हणलं, एक काम कर, सगळी कार्टी गाडीत घाल आणि तसंच खाली गोव्याला पिकनिकला निघून जा, पण ही कार्टी घेऊन माझ्या समोर बसायचं नाही. पाहिजे तर आजचं मानधन तुला देतो. मॅडम लय हुशार होत्या. मॅडम मला म्हणाल्या, सर तुमच्या पुढे बसवत नाही, मागं बसवली तर चालतील का? मग मी पण जरा विचार केला, म्हणलं ठीक आहे, मागं बसाव, पण 50 फूट कार्टी लांब बसवायची माझ्यापासून, आणि तिथं 2 शिक्षक बसवायचा, हातामध्ये 2 काट्या घेऊन. जर कार्ट्याने दंगा केला आणि जर माझ्या व्याख्यानाला व्यत्यय आला तर हातातला माईक खाली ठेवून घरला निघून जाणार. मॅडम लय हुशार होत्या, पळत पळत हरणासारख्या गेल्या.
मला वाटलं 50-50 कार्टी घेऊन येतील, चांगली 200-250ची हनुमान गँगच घेऊन आल्या. पोरं पण एवढी नालायक कार्टी, कोण छटी झाडतंय, कोण माती उधळतंय, कोण दगड मारतंय. एक तर कार्ट माझ्या जवळ आलं, रप करून मला गेलं. अरे बाबा म्हणलं, वसंतराव आता व्याख्यान सोडा आणि परिवर्तन सोडा, तुम्ही आज घरलाच जायचं. मग मी पण ठरवलं, माग या कार्ट्यांच्याकडे बघायचंच नाही म्हणलं आपण, आपलं आपलं व्याख्यान पुढे घ्यायचं. मातानो आज घरी जायचं, सोशल मीडियावर माझं नाव टाकायचं वसंता. ए तुमच्या भावाचे 100 नाही शेकडो हजारो व्हिडिओ येतात, लक्षात घ्या. ए असाच मी लेकरांच्या मध्ये असा खुर्चीवर उभा असतो, एक पाय असा वरती एक पाय खालती, आणि या लेकरांच्या कार्ट्यांच्या छताडावर तांडव करत आई बाप आणि हे राष्ट्र त्यांच्या काळजामध्ये मी पेरत असतो. व्याख्यान रंगलेलं होतं, लाकडाची मोठी खुर्ची होती, एवढं व्याख्यान रंगलं, प्रत्येक जण माझ्या व्याख्यानामध्ये गुंग झालेला होता. आणि पाठीमागं बसलेलं एक लहान गटाचं कार्ट कधी रांगत रांगत येऊन खुर्चीच्या खाली बसलं होतं कुणालाच माहिती नव्हतं. आणि जसं व्याख्यान रंगात आलं, कार्ट्यानं मुंडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणतंय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमचे. पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर पहिला मी खाली उडी टाकली, कारण पाठीमागून 4 कॅमेरे सुरू होत, सगळ्या रत्नागिरीला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं फाटलेला नकाशा वसंतराव घराघरात पोचला आता, म्हणून हळूच माग हात लावला, बघतोय तर सगळं व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे डोळे एवढं मोठं केलं आणि कार्ट्याला म्हणलं, नालायका कुठं फाटल्या रे? तर खालनं मला म्हणतोय, कसं फसवलं, थोबाड फोडीन म्हणलं तुझी. असले ही कार्टे आहेत, लक्षात घ्या. म्हणूनच इथली काय उठवून मी घालवली. ए अगं एक तर कार्ट एवढं डेंजर होतं, आईच्या मांडीवर असं समोर बसलं होतं. विषय पण लय भारी होता त्या दिवशी. मूल समजावून घेताना एवढी गर्दी झाली होती, बसायला जागा नव्हती. एका मातेच्या मांडीवर गोरं गोमट 4 वर्षाचं कार्ट बसलं होतं. कार्ट एवढं वांड होतं, माझ्याकडं हळूच बघायचं, गालात फुस करून हसायचं आणि आपल्या आईच्या कानात आईला सांगायचं, मम्मी ते माणूस मिशीवाला आपल्या बॉब सारखं दिसतंय. बॉब म्हणल्यानंतर मला वा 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 एवढा आनंद झाला. म्हणलं या लेकरामध्ये, या लेकराला आपल्यामध्ये बॉब दिसतो. याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं कोणी तर याच्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून आपल्याला बॉब्स म्हणताय. म्हणताय तर म्हणू दे. ए एवढा आनंद वाटला. मिशीला थोडा हात लावला, मिशीला थोडा हात लावला आणि त्या त्या कार्ट्याकडे, हे त्या कार्ट्याकडे बघत मी म्हणलं, काय र वाघ्या, काय र वाघ्या म्हणायचा अवकाश त्याला धर, नाही त्याला तिकडे मागे पाठव. काय र वाघ्या म्हणायचा अवकाश. ए ते कार्ट मला म्हणतंय, ए बॉब जरा इकडे ये, इकडे ये म्हणल्यानंतर ए त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं. जसं त्याच्या आईनं तोंड दाबून धरलं, ए मी उठलो, म्हणलं का ग माते, एवढा सुंदर माझा भाचा, ए एवढा सुंदर माझा भाचा मला बॉस म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर तुझ्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉस म्हणतय. म्हणताय तर म्हणू दे की. तर ती ताई मला म्हणाली, दाद्या गप्प खाली बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे. 1.5 लिटर पाणी पिलं, परत या कार्ट्याकडे काय मी बघितलं नाही. मातानो, हे फक्त महाराष्ट्र नाही तर अखंड राष्ट्रभर मी फिरतो बघ. तुकडोजी महाराज ग्राम गीतेमध्ये सांगून जातात, देवळातला देव मेला अंतरीचा जागवारे. कोणता अंतरीचा देव याचा शोध घेत होतो बघ माते. आणि तुकडोजी महाराज म्हणतात, या कवळ्या कळ्यान माझी लपले नेताजी रवींद्र शिवाजी, विकसती प्रकटे समाजी शेकडो महापुरुष. हे या शेकडो महापुरुषांनी जन्म घेतला माते. कुठं घेतला? या कवळ्या कळ्यान माझी. कोणत्या कवळ्या कळ्या? माझ्या शेजारी बसलेल्या या कवळ्या कळ्या. मातानो, तुमच्या पोटाला आलेलं तुमचं लेकरू, तुमच्या मांडीवर 4 वर्षाचं जे लेकरू वाढत आहे बघ, त्या त्या कवळ्या कळ्यान माझे या महापुरुषांनी जन्म घेतला. माझ्या छत्रपतींनी जन्म घेतला, माझ्या बुद्धांनी जन्म घेतला, हे प्रत्येकानं जन्म घेतला बघ. या राष्ट्राच्या शाळेच्या आणि कॉलेजच्या चार भिंतीमध्ये शिकत असलेली ती माझी लेकरं, हे त्यांच्यामध्ये हे या महापुरुषांनी जन्म घेतला. पण आमची नजर चुकली, आमचा दृष्टिकोन चुकला. मातानो, आई जगदंबेची शपथ घेऊन सांगतो बघ, वसंत हंकारे आला, हे वसंत हंकारे आला आणि फक्त आमचं मनोरंजन करून गेला असं होता कामा नये. वसंत हंकारे आला आणि फक्त आम्हाला हसवून गेला असं होता कामा नये बघ. हे माते, मी आलोय तर हे लेकरांनो, तुमच्या अंतरंगाला थोडीशी आग लावणार, माणुसकीची ठिणगी तुझ्या काळजामध्ये टाकणार. हे वणवा झाला पाहिजे माणुसकीचा. हे पोरा, म्हणून आज आलोय बघ. पळत पळत आज घरी जायचं माझ्या पोरा. ए पळत पळत आज घरी जायचं. तुझं वय कितीही वर्षाचं असू दे, तुझं वय 40 वर्षाचं आहे, तुझं वय 50 वर्षाचं आहे, तुझं वय 20 वर्षाचं आहे, तुझं वय 15 वर्षाचं आहे. हे पळत पळत घरी जायचं बघ माझ्या लेकरा, पळत पळत घरी जायचं बघ. ट्रिपल जरा शार्प कर. पळत पळत घरी जायचं बघ. हे पळत पळत घरी जायचं, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची पोरा. हे आणि घरी गेल्यानंतर जर दिसल तुला तुझी आई आणि असल तुझ्या समोर तुझा बाप, तर या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहेस पोरा. या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहे. ज्याच्या घरामध्ये त्याची आई आहे, ज्याच्या घरामध्ये त्याचा बाप आहे, जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहेस पोरा. जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहेस. हे पळत पळत आज घरी जायचं बघ, पळत पळत आज घरी जायचं. त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची. ए त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या माऊलीला, त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा, जो प्रश्न तो आजपर्यंत तुझ्या आईला कधीच विचारला नाहीस पोरा. हे पोरा, इयत्ता पहिली पासून 12वी पर्यंत शिक्षण आम्ही घेतलं, आम्ही डॉक्टर झालो, आम्ही इंजिनियर झालो, पण आमच्या आईला हा प्रश्न आम्ही कधीच विचारला नाही. हे आज पळत पळत घरी जायचं बघ, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ आणि त्या माऊलीला पहिला प्रश्न विचारायचा, आई आई, 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई.
आई, 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलास आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ए पोरांनो, पळत पळत आज घरी जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या माऊलीला हा प्रश्न विचारायचा. पोरांनो, ज्या क्षणाला तुम्ही हा प्रश्न तुमच्या आईला विचाराल, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ, हंबरडा फोडेल ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडेल बघ ती माऊली. कारण पोरांनो, 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरा. या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात तुम्हा मला जन्म देताना. ए पोरानो, ती हंबरडा फोडत असते, ए ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते, ए ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते. ए आणि समोर उभ्या असलेल्या त्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल, साहेब साहेब माझा जीव गेला तरी चालेल, माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे, साहेब माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे. ज्या माऊलीनं तुम्हाला कधीच बघितलेलं नसतं, ए ज्या माऊलीनं तुम्हाला कधीच बघितलेलं नसतं, तिच्या उदरावर हात ठेवून तिनं फक्त तुमचा अनुभव घेतलेला असतो, तरी सुद्धा आपल्या जीवाची बाजी लावायला ती माऊली तयार होते. का पोरानो, ही आई तुम्हाला कळाली का? त्याच आईला तुम्ही म्हणता तुला काय कळतं ग? ए तीच आई आणि तोच बाप समजावून घेण्यासाठी 2 तास आमच्याकडे नसतात, आम्ही बसू शकत नाही. का? माझा पाय दुखायला लागला, माझं गुडघं दुखायला लागलं. ए नालायक हरामखोरानो, अरे तुमच्यासाठी आई बापाच्या गुडघ्याच्या वाट्या सुद्धा बदलल्या केलं, आई बापानं किडनी सुद्धा विकली. ए नालायकानो, आणि त्याच आईला तुम्ही म्हणता तुला काय कळतं का? ए त्या आईला सगळं काही कळतं म्हणून नालायकानो तुम्ही इथं आहात. ए 103 ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो. ए 103 ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो, तरी सुद्धा सकाळी उठून ती माऊली तुम्हाला शाळेसाठी डबा करून देते. कारण आज जर माझ्या लेकराला मी डबा नाही करून दिला तर माझं लेकरू दिवसभर दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल. ए नालायकानो, ही आई तुम्हाला कळाली का? त्याच आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकायला लागला. ए हरामखोर, त्याच आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकायला लागला, त्याच आई बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करू लागला. ए त्याच आई बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करू लागला. ए नालायका, बघ जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज आई जगदंबे समोर, आई सटवाई समोर मी तुला सांगून जातो बघ. जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आई जगदंबे समोर मी तुला सांगून जातो बघ. ए ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला आहे, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. ए आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल आणि या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए हा बाप आणि ही आई तुझ्या काळजात पेरायला आलोय बघ. जास्त वेळ तुझा घेत नाही, फक्त 10 ते 20 मिनिट बघ पोरा. ए म्हणून आलोय बघ. ए पोरी, ए बघ, 4-4 वर्षाच्या लेकीवर हे हरामखोर कुत्रे तुटून पडू लागले, माझ्या लेकींच्या शरीराचे तुकडे तुकडे होऊ लागले. का पोरीनं, का कशासाठी? ए आज समजावून घ्यायचं आहे बघ पोरी. बघ पोरी, आज आलोय ना आई जगदंबेच्या कृपेनं मी तुला तुझी ओळख तयार करून देतो बघ. तू तुझी ओळख विसरलीस पोरी, म्हणून हे कुत्रे तुझ्यावरती तुटून पडू लागले बघ. आई बापाला तू पोलीस स्टेशनला उभी करू लागलीस बघ. ए बघ, वसंत हंकारे आला फक्त आमचं मनोरंजन करून गेला असं होता कामा नये बघ. आई जगदंबा या जिभेवरून बोलते, या मुखातून बोलते. हे बघ पोरी, तुला तुझी ओळख तयार करून देतो बघ आणि आजपासून ही ओळख तू कधीच विसरायची नाही. इथं बसलेल्या सगळ्या मातांना मी सांगतोय, पोरगीला 2 मार्क्स कमी पडले तरी चालतील का? हे माते, पोरगीला 2 मार्क्स कमी पडले तर चालतील, पण तिला सांगा ती कोणाच्या पोटी जन्माला आलेली आहे. 100-150 वर्षापूर्वी पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडा होता, अंगावरती एक लुगडा होता आणि एवढीच तिची संपत्ती होती बघ. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, चिखल फेकत होता, दगडाचा मारा करत होता. जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या, तरी सुद्धा सगळं काही ती सहन करत होती बघ. एका पडक्या वाड्यामध्ये जात होती, अंगावरचं शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते आणि पिशवीतलं लुगडं अंगावर चढवत समोर बसलेल्या त्या 8-10 लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. ए पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ पोरी. ए तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं. ए तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर ए पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे. ए पोरी, वेळ पडली तर तुला परदेशामध्ये विकावं. ए एवढी स्वस्त तू नाहीस ग पोरी, तुला तुझी दुसरी ओळख तयार करून देतो बघ. आणि आजपासून ही ओळख कधीच विसरायची नाही बघ. बघ, 5 लाखाचं सैन्य घेऊन 5 लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता बघ. 5 लाखाचं सैन्य घेऊन छत्रपती शिवाजीराजे आम्हाला सोडून निघून गेलेले होते. संभाजीराजांचं बलिदान झालेलं होतं आणि 5 लाखाचं सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला वाटलं आता हे स्वराज्य माझं आहे. पण नाही पोरीनो, एक रणचंडिका उठले, हातामध्ये तलवार घेतले, घोड्यावरती स्वार झाले आणि 5 लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास ह्याच मातीत घ्यायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी. ए, तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा, त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, मिक्सरमध्ये घालून तुला बारीक करावं, परदेशामध्ये तुला विकावं. ए पोरी, एवढी स्वस्त नाहीस. आज आई जगदंबे समोर मी तुला सांगतो बघ पोरी, या मातेसमोर तुला सांगतो बघ, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे पोरी, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे पोरी. आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आई जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ए पोरा, बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आहे नालायक. बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागलं म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधी सहन करू शकत नाही रे पोरा. 5 मिनिटामध्ये तुला सांगतो बाप, तू कोण आहेस. ए, ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छट्टू ठोकला बाप. बाप सांगतो पोरग माझ्या खांद्याला खांदा लावतं, माझ्या उंची एवढं झालं, माझं चप्पल माझ्या लेकराला बसतं. आणि तेच पोरग ज्या वेळेला बापाला कुत्र्यासारखी मान खाली घालायला लावतं, ए तेच पोरग ज्या वेळेला बापाच्या आबरूची लत्तर वेशीवरती टांगतं, त्या बापाने जगायचं कसं रे? नालायका, मोबाईल नाही दिला म्हणून आत्महत्या करतोस तो, व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकतोस तो. हे बघ, ज्याला बाप कळालं त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छट्टू ठोकला बघ. वय वर्ष 32 होता माझ्या संभाजी राजांचा. ए पोरा, वय वर्ष 32 माझ्या संभाजी राजांचा. संभाजी राजांना कैद झाले होते. 39 दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला होता. असंख्य जखमा आहेत संभाजीराजांच्या शरीरावरती. प्रत्येक जखमेतून काळं रक्त टप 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 गळत आहे. आणि मृत्यूच्या दारात औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा. ए, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख, हम तुम्हारी जान बख्श देंगे. मृत्यूच्या दारात संभाजीराजांच्या चेहऱ्यावरच तेज किंचित ही कमी होत नाही.
मृत्यूला सुद्धा घाम सुटलाय, अमावस्या सुद्धा थरथर कापत आहे. आणि संभाजीराजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझा स्वराज्य कळालेला आहे. ए मातानो, एखादा काटा तुझ्या लेकराच्या पायात घुसला तर 4 दिवस तुझं लेकरू हंबरडा फोडतं आणि तुझ्या डोळ्यात अगोदर अश्रू येतात. तापलेल्या लाल भडक लोखंडाच्या सळ्या संभाजी राजांच्या डोळ्यासमोर आल्या. ए संभा, अब तो छुप जा, नहीं तो तेरी जिंदा आंखें हम निकाल देंगे. संभा, तेरी जिंदा आंखें हम निकाल देंगे. हे संभाजी राजांच्या चेहऱ्यावरचं तेज नाही कमी झालं. एका क्षणात दोन्ही तापलेल्या लोखंडाच्या सळ्या संभाजी राजांच्या डोळ्याच्या आर पार निघून गेल्या. सर आवाज आला. ए डोळ्यांच्या खोपलीतून ए काळ रक्त टप टप गळत होत. पण हा महाराष्ट्राचा वाघ, हा ब्रह्मांडाचा नायक शत्रू समोर झुकला नाही, कारण संभाजी राजांना त्यांचा बाप कळाला होता. तुम्हा आम्हाला आमचा बाप कळाला का रे? त्या बापाच्या तोंडावर आम्ही थुंकू लागलो, त्या बापाला आम्ही अनाथाश्रम मध्ये ठेवू लागलो, त्या बापाला आम्ही म्हणतो, म्हाताऱ्या गप दोन घास खा आणि घरामध्ये शांत बस. का रे नालायकानो, म्हणून आज तुझ्या समोर आलोय. आई जगदंबेचा, माते सटवाईचा इकडे बघ आदेश आहे बघ पोरा. आईला पहिला प्रश्न विचारला, जास्त वेळ घेत नाही बघ, 10 मिनिट.